आपण जेव्हा डेटाबेसमध्ये काहीतरी शोधतो, तेव्हा तो आपल्याला अगदी अचूक परिणाम कसा देतो, याचा कधी विचार केलाय का? हे सगळं एखाद्या जादूसारखं वाटतं, नाही का? पण यामागे कोणतीही जादू नाही, तर एक अत्यंत शक्तिशाली आणि सुव्यवस्थित भाषा काम करत असते. तर मग मूळ प्रश्न हा आहे की आपण जेव्हा अगदी साध्या भाषेत सांगतो की मला I T डिपार्टमेंटमधल्या लोकांची नावं आणि पगार हवा आहे, तेव्हा डेटाबेस या आपल्या मानवी विनंतीला एका तांत्रिक आदेशात रूपांतरित करतो तरी कसा? याचं उत्तर आहे औपचारिक भाषांमध्ये. आपण जे एस क्यू एल वापरतो त्याच्या मुळाशी दोन महत्त्वाचे सैद्धांतिक मॉडेल्स आहेत, Relational Algebra आणि रिलेशनल कॅल्क्युलस. चला तर मग या जगात थोडं खोलवर शिरूया. रिलेशनल अल्जेब्राला आपण डेटा मिळवण्यासाठीची एक रेसिपी समजू शकतो. ही एक प्रोसिजरल भाषा आहे, म्हणजे ती आपल्याला कसं करायचं हे अगदी टप्प्याटप्प्याने सांगते. डेटा मिळवण्यासाठी नक्की कोणती पावलं उचलायची हे ती ठरवते. तर आपली पहिली कृती आहे सिलेक्शन, ज्याला सिग्मा या ग्रीक चिन्हाने दाखवतात. हे ऑपरेशन काय करतं, तर ते टेबलला आडवं कापून आपल्याला हव्या असलेल्या पंक्ती म्हणजेच रोज निवडून देतं. समजा आपल्याला फक्त एका विशिष्ट डिपार्टमेंटचे कर्मचारी हवे असतील, तर सिलेक्शन हे काम चोख बजावतं. आता हे बघा, कल्पना करा आपल्याकडे हे एम्प्लॉईज नावाचं टेबल आहे. यात सगळ्या कर्मचाऱ्यांची माहिती आहे, त्यांचा I D, now, department आणि पगार.
आणि आता पहा, जेव्हा आपण डिपार्टमेंट I T असायला हवं ही अट सिलेक्शन ऑपरेशनद्वारे लागू करतो, तेव्हा आपल्याला फक्त आणि फक्त I T डिपार्टमेंटच्याच पंक्ती मिळतात. बाकीच्या सगळ्या पंक्ती आपोआप फिल्टर होतात. म्हणूनच याला हॉरिझॉन्टल पार्टिशनिंग म्हणजे आडवी विभागणी असंही म्हणतात.
आपली पुढची कृती आहे प्रोजेक्शन, जी पाय या चिन्हाने दाखवली जाते. आता बघा, जिथे सिलेक्शन आडव्या पंक्ती फिल्टर करतं, तिथे प्रोजेक्शन उभ्या स्तंभांना म्हणजेच कॉलम्सना फिल्टर करतं. म्हणजे जर आपल्याला फक्त कर्मचाऱ्यांची नावं आणि पगार हवा असेल, बाकीची माहिती नको असेल, तर प्रोजेक्शन वापरलं जातं.
चला, पुन्हा एकदा आपल्या मूळ एम्प्लॉईज टेबलकडे वळूया. आता यावर प्रोजेक्शन ऑपरेशन नक्की कसं काम करतात ते पाहू.
आणि हे बघा, प्रोजेक्शन वापरल्यावर आपल्याला फक्त नाव आणि पगार हे दोनच स्तंभ मिळाले. I D आणि डिपार्टमेंट हे स्तंभ वगळले गेले. यालाच म्हणतात व्हर्टिकल पार्टिशनिंग. अगदी सोपं आहे, नाही का?
आतापर्यंत आपण एकाच टेबलवर काम करत होतो, पण डेटाबेसची खरी ताकद तेव्हा समोर येते जेव्हा आपण एकापेक्षा जास्त टेबल्समधील माहिती एकत्र करतो आणि यासाठी वापरले जातात जॉईन्स.
यातला सगळ्यात सामान्य प्रकार आहे इनर Join. समजा आपल्याकडे एक कर्मचारी टेबल आहे आणि दुसरं डिपार्टमेंट टेबल. इनर Join फक्त अशाच कर्मचाऱ्यांची माहिती दाखवेल ज्यांची माहिती दोन्ही टेबलमध्ये जुळते. जसं या चित्रात दिसतंय, फक्त तोच भाग जो दोघांमध्ये सामायिक आहे तोच आपल्याला मिळतो.
पुढे आहे लेफ्ट आउटर Join. नावाप्रमाणेच हा डाव्या टेबलला जास्त महत्त्व देतो. याचा उपयोग तेव्हा होतो जेव्हा आपल्याला डाव्या टेबलमधली सगळीच्या सगळी माहिती हवी असते, मग उजव्या टेबलमध्ये त्याची जुळणारी माहिती असो वा नसो. उदाहरणार्थ, आपल्याला सर्व कर्मचाऱ्यांची यादी हवी आहे, अगदी ज्यांना अजून डिपार्टमेंट दिलेलं नाही त्यांचीही. जिथे माहिती जुळणार नाही तिथे नल व्हॅल्यू दिसेल.
राईट आउटर Join हे लेफ्ट जॉईनच्या अगदी उलट काम करतं. यात उजव्या टेबलला प्राधान्य दिलं जातं. समजा आपल्याला सर्व डिपार्टमेंट्सची यादी बघायची आहे आणि त्यासोबत त्या डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नावे. जरी एखाद्या डिपार्टमेंटमध्ये कोणीही कर्मचारी नसला तरी ते डिपार्टमेंट यादीत दिसेलच.
आणि शेवटी येतो फुल आउटर Join. हा तर काहीच सोडत नाही, दोन्ही टेबल्समधलं सगळं काही एकत्र आणतो, मग ते जुळो किंवा न जुळो. हे आपल्याला दोन्ही डेटासेटचं एक संपूर्ण आणि मोठं चित्र देतं, कोणतीही माहिती न वगळता.
बरं, आता आपण दुसऱ्या महत्त्वाच्या सिद्धांताकडे वळूया. जर अल्जेब्रा ही रेसिपी असेल तर Relational Calculus ही थेट विनंती आहे. इथे आपण काय हवाय ते सांगतो, ते कसं मिळवायचं हे नाही. Relational Calculus ही एक डिक्लेरेटिव्ह भाषा आहे, म्हणजे आपण फक्त आपल्या अंतिम निकालाचं वर्णन करतो. मला असे कर्मचारी हवेत जे I T डिपार्टमेंटमध्ये आहेत, इतकंच सांगायचं. ते कसे शोधायचे ही सगळी डोकेदुखी डेटाबेसची असते.
तर या दोन संकल्पनांमधला फरक अगदी सोप्या शब्दांत सांगायचा तर तो असा आहे. Relational Algebra ही एक रेसिपी आहे जी डेटा कसा मिळवायचा ह्याचं एक एक पाऊल सांगते, तर Relational Calculus ही एक विनंती आहे जी फक्त आणि फक्त कोणता डेटा हवा आहे हे सांगते. हाच त्यांच्यातला मूळ आणि सर्वात महत्त्वाचा फरक आहे.
तर मग या सगळ्या सिद्धांताचा आपल्याला रोजच्या वापरात नक्की फायदा काय? चला पाहूया की हे सगळं एस क्यू एलशी कसं जोडलेलं आहे आणि आपल्याला त्याचा काय फायदा होतो.
रिलेशनल अल्जेब्रामध्ये I T डिपार्टमेंटमधील कर्मचाऱ्यांची नावे आणि पगार मिळवण्यासाठीचा आदेश काहीसा असा दिसतो. हे वाचायला थोडं गणिती आणि किचकट वाटते, नाही का?
आणि आता बघा, तोच आदेश एस क्यू एलमध्ये किती सोपा आणि वाचायला सहज वाटतो. सिलेक्ट, फ्रॉम, वेअर हे शब्द थेट अल्जिब्राच्या Projection आणि Selection ऑपरेशन्सवरूनच आले आहेत. म्हणजे एस क्यू एल हे या दोन्ही सैद्धांतिक भाषांचं एक सोपं आणि व्यावहारिक रूप आहे.
ही स्लाइड आपल्याला उत्तम प्रकारे दाखवते की सिलेक्ट आणि प्रोजेक्टसारख्या मूलभूत क्रियांसाठी या सर्व औपचारिक भाषांमध्ये समतुल्य नोटेशन्स आहेत. यावरून हे सिद्ध होतं की या सगळ्या भाषा एकमेकांशी जोडलेल्या आहेत आणि त्यांची मूळ ताकद एकसारखीच आहे.
पण थांबा, या सगळ्या सिद्धांतांचं महत्त्व केवळ एस क्यू एलच्या डिझाईनपुरतं मर्यादित नाही. याचा सगळ्यात मोठा फायदा आहे क्वेरी ऑप्टिमायझेशनमध्ये. कारण डेटाबेस कॅल्क्युलसच्या माध्यमातून काय हवंय हे समजून घेतो, त्यामुळे तो अल्जेब्राच्या मदतीने ते मिळवण्याचा सगळ्यात कार्यक्षम, सगळ्यात वेगवान मार्ग स्वतःच शोधू शकतो. तो ठरवू शकतो की आधी फिल्टर करायचं की आधी Join करायचं, जेणेकरून कमीत कमी वेळेत आणि संसाधनांमध्ये निकाल मिळेल. आणि म्हणूनच प्रचंड मोठ्या डेटाबेसमधूनही आपल्याला काही सेकंदात माहिती मिळते. हीच आहे ऑप्टिमायझेशनची खरी शक्ती.
तर डेटाबेसची ही गुप्त भाषा केवळ आपल्या आदेशांचे पालन करत नाही, तर ते आदेश अंमलात आणण्याचा सर्वोत्तम मार्गही शोधते. पुढच्या वेळी जेव्हा आपण एखादी क्वेरी चालवाल, तेव्हा लक्षात ठेवा की पडद्यामागे एक अत्यंत हुशार ऑप्टिमायझर आपल्यासाठी काम करत आहे. जरा विचार करा, आपल्या दैनंदिन जीवनात अशा आणखी कोणत्या प्रणाली आहेत ज्या इतक्या हुशारीने आणि अदृश्यपणे आपल्यासाठी काम करत असतात?